नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं मन सुन्न करणारी बातमी. आज पुन्हा एकदा एक प्रश्न उभा राहतो की खरंच आपली मुलगी आज सुरक्षित आहे का? आज पुन्हा एक निष्पाप हसत खेळत शाळेत गेलेली चिमुकली आपल्यातून कुठेतरी हरवली आहे आणि तिच्या घरात तिच्या आईवडिलांच्या काळजावर 3 दिवसांपासून फक्त अश्रू आणि प्रश्नच उरले आहेत. आज आपण बोलतोय चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे बुद्रुक गावातील त्या धक्कादायक घटनेबद्दल, जिथे अवघी 9 वर्षाची धनश्री शिंदे रहस्यमयरित्या बेपत्ता झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे बुद्रुक गावात ही धक्कादायक घटना घडली. 9 वर्षांची चिमुकली धनश्री शिंदे ही गेल्या 3 दिवसापासून बेपत्ता आहे. 12 डिसेंबर रोजी नेहमीप्रमाणे धनश्री सकाळी शाळेत गेली. सायंकाळी शाळा सुटली. इतर मुले घरी पोहोचली, पण धनश्री मात्र घरी परतलीच नाही. गावात शोधाशोध सुरू झाली, मात्र धनश्री शिंदेचा कुठेच आपल्याला पत्ता लागला नाही. या घटनेला अधिक गूढ वळण मिळालं जेव्हा धनश्रीचं शाळेचं दप्तर गावाच्या वेशीबाहेर आढळून आलं. दप्तर सापडलं, पण धनश्रीचा मात्र काहीच पत्ता लागला नाही. जेव्हा धनश्रीच्या वडिलांशी संवाद साधण्यात आला, तेव्हा त्यांनी सांगितलं की सकाळी 10 वाजता शाळेत गेली होती. सायंकाळी 5 वाजता शाळा सुटली. दोन मुलं घरी आली, पण धनश्री आली नाही. शाळा, गाव, आजूबाजूचा परिसर सगळीकडे शोध घेतला, पण माझी मुलगी कुठेच सापडली नाही. एका वडिलांच्या आवाजातील ही वेदना कोणाच्याही डोळ्यात पाणी आणणारी आहे. धनश्रीच्या वडिलांनी असेही सांगितले की शोधादरम्यान एक धक्कादायक बाब समोर आली आहे. एका महिलेकडून वेगवेगळी, परस्परविरोधी माहिती देण्यात आल्याचं कुटुंबीय सांगतात. कधी तांड्याच्या दिशेने, कधी इतर मुलींसोबत, तर कधी कडगाव रस्त्याकडे गेल्याचे सांगण्यात आलं. या चुकीच्या माहितीने शोधकार्याची दिशा भरकटली असल्याचं आरोप कुटुंबीय करत आहेत. गेल्या 3 दिवसांपासून पोलीस अधिकारी, कर्मचारी, एलसीबी पथक तरवाडे बुद्रुक गावात ठाण मांडून आहेत. शाळेतील शिक्षकांची चौकशी, गावातील सीसीटीव्ही, आजूबाजूचा परिसर सगळीकडे कसून तपासणी सुरू आहे. पण अजूनही धनश्रीचा पत्ता नाही.
9 वर्षांची धनश्री, जिच्या हातात आज खेळणी असायला हवी होती, ती आज कुठे आहे याचं उत्तर अजूनही कुणाकडेच नाही. हा फक्त एक कुटुंबाचा प्रश्न नाही, हा आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे. जर कोणाकडेही धनश्रीबाबत कोणतीही माहिती असेल, तर तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधा. आणि हो, महाराष्ट्र शासनाला मी एक पर्सनली नम्र विनंती करते की तुम्ही १५०० रुपये नाही दिलेत ना तरी चालेल, पण या राज्यातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला तुमची स्वतःची बहीण समजून सुरक्षित करा. योजना, आकडे, घोषणा नंतरही चालतील, पण आधी त्या निष्पाप मुलींचं आयुष्य वाचवा, ज्या दररोज शाळेत जातात आणि परत येतील की नाही याची खात्री त्यांच्या आईवडिलांना नसते. आज धनश्री आहे, उद्या कोणाची मुलगी असेल आणि परवा कदाचित तुमच्या किंवा आमच्या घरातलंच कोणी असेल. महाराष्ट्राला पैसे नाही, माणुसकी हवी आहे, सुरक्षा हवी आहे आणि न्याय हवा आहे. महाराष्ट्र शासनाने पुढे येऊन प्रत्येक लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थाने सुरक्षित करावं, हीच एक माझी नम्र विनंती आहे.